आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जी लाडली बहिणा योजना आणली त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपण एक चांगली एक कामगिरी केली, पण येत्या दोन दिवसामध्ये सरकारचे वेगळे वेगळे नियम येतात. आमच्या महिलांची हेळसांड होते. सैरावैरा महिला इकडं तिकडं इकडं तिकडं, कोणत्या अधिकारीकडे जायचं, कोणाला सांगायचं, उत्पन्नाचा दाखला घ्यायचं का रहिवासी दाखला घ्यायचं का ऑफलाईन करायचं का ऑनलाईन करायचं, या महिलांना काही कळून नाही राहिलं. माझा आणि आमचे सय्यद बाबा उरूस कमिटी व आमचे किशोर भाऊ टोकसे माजी नगरसेवक यांचं एवढंच म्हणणं आहे का माननीय तहसीलदार साहेबांनी लोकांसमोर येऊन किंवा आपण पेपरामध्ये जाहिरात देऊन का असे असे कागदपत्र लागणारे, असे असे ऑफिसला जमा करणारे, असे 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 कॅफेमध्ये जाऊन आपण हे ऑनलाईन करावे, हे आमच्या महिलांना काही कळतच नाही. ते बिचारे खूप त्रास झाला त्यांना. आणि महत्त्वाची गोष्ट अशी का ज्याही सरकारी कार्यालयामध्ये महिला जाती त्यांच्या संग वागणूक त्यांची बरी नसती, त्या अधिकाऱ्यांची किंवा त्याच्या कर्मचाऱ्यांची, त्यांच्या संग आऱ्यातोरीच्या भाषेमध्ये त्यांना बोल बोलवतात, त्यांची काय इज्जत केली जात नाही. त्याचप्रमाणे मी सर्व सरकारी जे बँके असतील त्यांच्या मॅनेजरला किंवा त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांना मी विनंती करतो का येणाऱ्या जे आमचे महिला आहे त्यांचे जे खाते, नवीन खाते उघडायचे किंवा जुने खाते रिन्युअल करायचे, तुम्ही त्यांना सहकार्य करा. तुम्ही त्यांच्या संग उद्धट भाषेने बोलतात, ही खूप चुकीची गोष्ट आहे. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे का कोणत्याही महिलाची हेळसांड होऊ देऊ नका, सगळ्या महिलांना स-, मान सन्मान द्या, त्या पद्धतीने आपण काम करावा. मी सर्व तहसीलदार साहेबांना, तलाठी साहेबांना, कर्मचारी ही योजना म-, ही योजना जी येते यांच्यामध्ये, तर ह्या योजनेमध्ये तुम्ही सहकार्य करा, लोकांना सांगा असं नाही असं. आणि खास करून मी बँकेचे सर्व बँकांना, मग ती युनियन बँक असो, बडोदा बँक असो, एस बी I असो, या कोणतीही सरकारी बँक असो, त्याच्या कर्मचारी किंवा मॅनेजरनी महिलांना सहकार्य करावं एवढीच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य शासनाने माझी लाडकी बहीण ही योजना आणल्याबद्दल मी प्रभाग अकरा मधील सर्व महिला वर्ग नागरिकांच्या वतीने प्रथमतः महाराष्ट्र राज्य शासनामधील सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व सर्व सन्माननीय आमदारांचं अभिनंदन करतो. या योजनेमध्ये रोज महाराष्ट्र राज्य शासनाचे वेगवेगळे नियम बदलू राहिले. राज्य शासनाचं एक चांगलं धोरण आहे का कमीत कमी कागदपत्र महिला वर्गांनी जमा करावं यासाठी आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये रोज ठराव करतात, त्याचं त्याबद्दल आम्ही अभिनंदनच करतो. परंतु आमच्या संगमनेर शहरामध्ये आम्ही काम करत असताना प्रभाग अकरामध्ये आमच्या सर्वांचे आदरणीय मार्गदर्शन आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब, आदरणीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, संगमनेरच्या प्रथम महिला नगराध्यक्ष आदरणीय दुर्गाताई तांबे व सन्माननीय आमदार सत्यजित दादा तांबे, जयश्रीताई थोरात व आमचे इंद्रजित भाऊ थोरात या सर्वांच्या मार्गदर्शकांनी मार्गदर्शनाखाली आम्ही संगमनेर शहरामध्ये आमचे सर्व नगरसेवक आपापल्या प्रभागामध्ये माझी लाडकी बहिणा योजनामध्ये काम करत आहोत. परंतु प्रभाग अकरामध्ये आम्ही सर्व सय्यद बाबा उरुस कमिटीचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी मिळून आम्ही प्रभाग अकरामध्ये ला माझी लाडकी बहिणा योजना संदर्भात आम्ही एक दोन दिवसामध्ये काम सुरू करणार आहे. तत्पूर्वी ह्यामध्ये महिला वर्गांना एक नम्रतेची विनंती आहे की आपण हे जे योजना सुरू होणार आपण एक दोन दिवसामध्ये कॅम्प घेणार आहे. आपल्या प्रभागामध्ये एक तीन चार ठिकाणी कॅम्प घेणार आहे. कुंभाराळा असो, समजा साईनाथ चौक एरियामध्ये असो, बागवानपुरामध्ये असो, या तीन चार ठिकाणी प्रभाग अकरासाठी सर्व महिला वर्गांनी ज्या ज्या ठिकाणी आम्ही विनंती करू त्या त्या ठिकाणी संबंधित कागदपत्र घेऊन आले तर तिथं आपण व्यवस्थित सर्वांना आपण सहकार्य करू. आणि सय्यद बाबा चौकामध्ये एक अधिकारी वर्गाकडून जी माहिती आम्ही एक घेणार आहोत ती माहिती मिळाल्यानंतर आपण कॅम्प लवकरात लवकर घेण्याचं सर्व सय्यद बाबा उर्स कमिटी व आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने लवकरात कॅम्प घेऊन आपल्याला कळवण्यात येईल असं सर्वांना एक नम्रतेची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.